सोशल मीडियाच्या माध्यमातून असे अनेक जण आहेत की एक क्लास किंवा एक थोडंफार काहीतरी नृत्य शिकलं आणि आता स्वतःला कोरिओग्राफर किंवा नृत्य दिग्दर्शक म्हणून घोषित केलं जातं. आणि आज सोशल मीडियावरती बाबा एक रील आपलं व्हायरल झाल्यामुळे लोक त्या गोष्टीकडे जास्त वळताना दिसत आहेत का, किंवा जे काही आता तंत्रज्ञानाचा ह्यामध्ये वाढता प्रभाव आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी खरं सांगू का, ह्याचे अनेक त्याचे अँगल्स आहेत. म्हणजे मला आधी तर माझी सुरुवात अशी झाली की मला हे काही कळत नाही. असं जेव्हा मी म्हटलं की मला काही कळत नाही, तेव्हा अशी मी उदाहरणं डोळ्यासमोर आणते की पंडित भीमसेन जोशी, जेव्हा त्यांना रेडिओवर 5 मिनिटंच तुम्हाला गायचं आहे, त्यांच्यासाठी केवढा बदल असेल तो, की 5 मिनिटात, 5 मिनिटात तर मला म्हणजे माझा म्हणजे मूड कसा लागणार मग 5 मिनिटं. पण तो बदल त्यांनी स्वीकारला की त्यांना लक्षात आलं की हे जग असं बदलतंय, मला बदललं पाहिजे आणि मला माझं सोडायचं नाही आहे, पण ह्या बदलाबरोबर पण मला जायचं आहे.
स्वतः. बरोबर.
मिस्टर अमिताभ बच्चन, त्यांच्या इतकं अपडेटेड कोणी नसेल.
खरं आहे.
त्यांनी जर असं म्हटलं असतं की नाही मला हे नाही बाबा चालणार, तर ते काय तुम्ही काळाच्या मागे जाल. सो काळाबरोबर तुम्हाला जाण्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे हे मला कुठेतरी कळलं. पहिली गोष्ट माझ्या बाजूनी त्याचा विचार केला तर. त्याचबरोबर अनेक वेळेला चिडचिड, संताप ह्याच्यातनं पण मी गेले की हे काय आहे, म्हणजे हे कुठून आलं हे, असं की हे का आवडतंय लोकांना असं. पण नीट विचार केला की असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला त्याचा त्याचा प्रेक्षक असतो,
बरोबर आहे.
त्याला तुम्ही काही नाही करू शकत. म्हणजे जसं आंबा आपण आवडतो आणि ती आपण वाटेत चणिया मणिया बोरं पण आवडतातच की.
बरोबर.
सो ती कंपॅरिझन तुम्ही नाही करू शकत. कोणाला ती चणिया बोरं जुनीच खारवलेलीच म्हणजे आवडतात, किंवा काहींना आंबा उपलब्ध असूनही मँगोलाच आवडतात. तर ह्याला तुम्ही काही नाही करू शकत की फ्रेश हापूस आंबा कापलेला आहे तरी नाही मला मँगोला असं म्हणणारी लोकं आहेत.
होय होय.
सो जिथे प्रॉडक्ट आहे तिकडे त्याला गिऱ्हाईक आहे. So you have to just go with it, go with the flow.